ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चारचाकी कारला अचानक लागली आग. आगीत संपूर्ण कार जळून खाक. चारचाकी कार अचानक बंद पडल्याने रस्त्याकडेला थांबलेल्या कारला अचानक आग लागली. आगीत संपूर्ण कार जळून खाक झाली. हर्षद अरुण वाघमारे, राहणार टोप, तालुका हातकणंगले यांच्या मालकीची असून सदरची घटना कबनूर, तालुका हातकणंगले गावानजीकच्या कोन्नूर पार्क येथे बुधवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.
हर्षद वाघमारे हे पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करत आहेत. ते बुधवारी दुपारी चंदूर, तालुका हातकणंगले येथे कंपनीच्या कामानिमित्ताने जात होते. यावेळी त्यांची कार कबनूर गावालगतच्या कोन्नूर पार्क समोर अचानक बंद पडली. त्यामुळे त्यांनी कार पार्कमधील रस्त्यावर उभी केली. कारमधील पेट्रोल संपल्याच्या शक्यतेने ते मित्रासमवेत दुचाकीवरून पेट्रोल आणण्यासाठी गेले होते. पेट्रोल घेऊन येताच त्यांना कारमधून धूर बाहेर येत असताना दिसला. याची पाहणी करत असतानाच अचानक इंजिनमधून आगीच्या ज्वाळा बाहेर येऊ लागल्या. त्यांनी प्रसंगावधान राखत घडल्या घटनेची माहिती पोलिसांना आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशामन दलाला दिली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे दोन पाण्याचे बंब त्वरित घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग त्वरित आटोक्यात आणली, पण तोपर्यंत संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली होती. याबाबतची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.